हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी Naina, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला वाटलं असेल मी एवढी तयार वगैरे का झाले, तर आज आमच्या इथं हळदी कुंकू आहे आणि त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे टॅरेसवरती. टॅरेसवरती आम्ही आज हळदी कुंकू करणार आहोत. तर चला तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. पटकन सगळेजण वरती गेलेत आणि मी पण चालले आता. तर चला जाऊया वरती. तर आता मी टॅरेसवरती चालले, त्यासाठी पूर्ण ब्लॉग बघा. आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. साडी चालतं चेनच नाही वरती. साडी चालतं पायात अडकायला लागली.
शिवला फुला फुला
डेकोरेशन नाही
म्हटलं द्यायला का?
डेकोरेशनसाठी
जाऊ दे, खाऊ दे बाई, मला लयच बरं.
हो, भांगत लावा लागतं आणि तीळ टाका
हे बरं.
इकडे आपण तुझे फोटो काढू.
लागतं.
मम्मीला का नाही बोलवलं?
ये अशी साईडला.
थांब ना, पहिलं आनंद कुंकू लावू दे.
हे घ्या, हा तोंडात तोंडात घ्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जर तुम्ही आमची तीळ साखर खावा आता. तीळ साखर खावा.
माझ्याकडे पण गुळच नव्हतं. हे घे स्नेहा, तुला दे, तुला दिलं मी दीदी. नाही.
फोटो काढ.
थांबा आता.
अयो.
इथं नाही का हे चाललं असेल ना ब्लॉग.
तुमचं लय नाजूक लावलं.
आपलं काम नाजूकच असतं.
हा कर.
तिळा टाकतात का?
करतात.
आपल्याला माहिती आहे गावाकडचे
पुढच्या आपण संक्रांतीला करू. पुढच्या
ते संक्रांती दिवशी असतात, पाण्यात करतात, आंघोळी करतात.
चार ते सात करायचं. बायकाच आल्या साडेसहाला. आम्ही एवढं सगळं करून हे आम्ही रांगोळी काढली, डेकोरेशन केलं, नटून सगळ्यांच्या आधीवरती, पण तरी बाया नटायलाच लागल्या.
चार वाजता करायचं, चार वाजता करायचं.
फोन लावा ना.
शेगाव करता तर बारा वाजल्यापासून नटायला.
बारा वाजता कशाला, नऊ वाजता वाजता. मी फोन आणलाच नाही माझा.
हो, तुम्हाला पण धरा.
तुमच्या लावा की तुमच्या. प्रज्ञा, तू लाव की यांना हळदी कुंकू.
झालो.
कुणाला सगळ्यात आधी मीच लावलं आल्या आल्या.
लाव ना. या आपण फोटो.
ते का
तुला कुंकू लाव.
तिथून तिकडून नाही दिसत ना.
काय झालं?
सेल्फी घ्या ना.
इकडे या.
इकडं झाला, इकडं आहे मध्ये.
छोटच लावा मग.
इकडे थांब ना.
हा तिळगुळ घ्या.
थांबा. बस बस बस, कुठे झालं ते? बघ बाय, कुंकू लागलं सगळं.
वरती घ्या ना.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ताटात बघा इकडे.
ताट घेऊ आता. ए, एक ताट दे ना हातात देवदारा.
तिकडं बघ.
इकडे बघा. ओ, गॅलरीतून येऊ आपण, दरवाजातून येऊ प्रेक्षकांना.
हो.
मधात उभा राहा.
अरे ब-
अरे मधात उभा राहा. जा आता, जा सर, जा. हा या नेक्स्ट.
राम.
जा.
गोल बी फिरायचं.
पोज कर आपापले.
ज्याला ते करायचं ते.
ज्याला डान्स करतो डान्स कर तुम्ही.
अरे, नाव नाव तर घेतलंच नाही.
घेऊ नका नाव.
चला बसू ना, नाव घेऊ.
नाव घ्यायचं आता सगळ्यांनी.
अहो, त्याला फोन लावा.
सर.
केला होता.
अहो, इथं ठेवलं, तिथं ड्रमर का ठेवलं?
काय जाऊ द्या, खेळू द्या ना, ऐकत नाही, खेळू द्या लेकराला काय.
रमेश तिकडच्या भिंतीचे फोटो काढतोय.
लेकरं निकालो बेटा, हमारे फोटो.
चलो, आता घ्या नाव. कोण घेतंय? आता उंचीनुसार बुवा नाव.
आता उंच.
चला.
जोरात म्हणा जरा, जोरात म्हणा.
बनवायची ते बघते मी, ते करून ठेवलंय बनवायची म्हणून.
कुंकू घेते, त्याचं म्हणतं शून्य. गौतमची सेवा करते, हेच माझ्या पुण्य.
कॉमेडी घ्या ना.
कॉमेडी आता.
पहिलं झालं ना, पहिला राऊंड, मग दुसरा.
पहिला उद्या.
हा.
काय माझ्याकडे तुम्ही
मी घालणार होती पण कोणीच नव्हतं घालत, मग मी नाही.
ए, दीदी, इकडून ह्यांचं
कॉमेडी.
कॉमेडी पण घ्यायचा. तर दोन वाट्या, एक सासर एक माहेर, सुनीलने दिला मला सौभाग्याचा आहे. चला.
रामसाठी मी आई वडील सोडले.
टाळ्या तर वाजवा.
आकाशात उडतो पक्षींचा थवा, अशोकरावांचं नाव घ्यायला मान कशाला हवा.
अहो, घ्या हो.
घे ना.
थांब, तसं
वाटीत वाटी वाटीत जिरा, राहुल माझ्या हृदयाचा हिरा.
अरे वा.
काय?
तिथं बस.
हा.
उभे होते तळ्यात, नजर गेली मळ्यात, तर सचिन सारखं रत्न पडले माझ्या गळ्यात.
अरे वा.
कॉमेडी नाव घ्यावं आता.
कॉमेडी नाही एवढं पण ठीक आहे. हम्म. पालकाची भाजी दोन दिवस चिरून ठेवली तर ती जाते सडून. गौतम रावांचं नाव घेते, त्यांनी मला जर बाहेर नाही द- नेलं तर मी किती चिडून जाते.
नाही नाही नाही.
तसंच आहे, तसंच.
तसंच आहे, बरं, असू द्या.
आता मी हा, मी काल बघितलं ना, प्रेमाच्या चौकात कितीही फिरा, शोधून सापडणार नाही सुनील रावांसारखा हिरा.
अरे बाप.
हा, घ्या आता.
हळदी कुंकासाठी बेत केला वडापावचा. हळदी कुंकासाठी बेत केला वडापावचा. अं, अशोकरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राख. द्राक्षाच्या वेळीला त्रिकोणी पान, राहुल रावांचं नाव घेते, राखून तुमचा मान.
तुम्ही घेऊ का?
नाव घ्या, नाव घ्या, कसला हा कायदा, रामचे नाव ऐकून तुमचा काय फायदा?
बरोबर. बोला.
हांड्यावर हांडा, हांड्यात होतं दही, गौतमनं पिक्चर दाखवला प्यार झुकता नाही.
प्यार छुटता नहीं.
झुकता नाही.
झुटता नहीं.
झुकता नाही.
झुक.
त्यावर होती परत अं,
पुढचं येतच नाही.
पुढचं येत नाही.
येतं ना ग? हा? ते बसले दारात, मी घुसले घरात.
हा, असंच काहीतरी हे ते.
असंच होते.
हांड्यावर हांडा, हांड्यावर नाही, हांड्यावर हांडा, हा- त्याच्यावर होत्या सात परात. सासूबाई तुम्ही ऐकता ना, असं काहीतरी आहे ते.
हा.
तसं नाही, मी मी येऊ काय घरात?
अहो तुम्ही यावं घरात.
येऊ का घरात?
नाही, तुम्ही या बाहेर, मी येतो.
हा, असंच आहे, असंच आहे.
हा, तसंच आहे काहीतरी. वाटाण्याचा केला शिरा, त्यात घातले खोबरे किसून, अं, राम बसले रुसून, मी खाल्ला चाटून पुसून.
अजून एक काहीतरी आहे बाई, झुकता नाही साधा काहीतरी असं.
नाही नाही, ते थांबा. इथून तिथून पेरला लसूण आणि गौतमच्या बहिणीला आणलं गद्यावर बसून.
गद्यावर बस.
आधार येईल ना.
नाही येते.
येते. अगं रशी येईल ना ग, रशी येते का?
रशी आली ना.
हं.
नाही. अहो, इकडे या ना तुम्ही. अहो, इथं उभं राहा ना. अहो, इथं या, इथं इथं ना पाठ या. काय आहे?
इकडून ये इकडून. हो, ते तीळ टाकतात त्यांच्यात, ते आमचे पण टाकतात.
आपल्या ह्याच्यात ते हे टाकतात तांदूळ.
तसं टाकायचं,
हातान टाका, हातान टाका.
हम्म.
खावंच लागतं.
मी मी
असं आपण आहे ना सितार गार्डन मध्ये घेऊन जाऊ अशी घ्यायची.
तिथं
नाही नाही, तिथं तर रात्री गार्डन मध्ये नुसतं पैसे काढायला लागले, खाऊ द्यायला का?
बंद झाल्यावरच जातो ना आपण ते.
ती गार्डन मध्ये नाही का छान ग्रीन जिलेबी द्यायची.
मग तेच म्हणाले ना.
नाही, इथंच असं एक दिवस परत असं एक ठरवूच आणि त्या दिवशी आपण
न्यू इयर करू आपण मस्त.
बघा इकडे बघा.
आता न्यू इयरला नाही का एक वर्ष लागल बारा
आंटी तुम्हीच बघा, तुम्ही क्लिअर दिसताय.
तोपर्यंत कोण कुठे राहील माहिती नाही.
आम्हीच्यामुळे आणली ती.
तर स्नेहाने एवढे झाडाच्या इथलं फुलं तोडून आणले होते आणि तिळाचे लाडू जे होते माझ्याकडे ते संपून गेले, तर मी तिळगुळ म्हणजे तीळ आणि साखरच घेतली होती फक्त. तर मस्तपैकी असा हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला आणि आता घरी आले. असं झालं की एकतर आम्ही ठरवलं होतं की साडेतीन वाजता आपण कार्यक्रम हळदी कुंकाचा करूया आणि सगळ्यांनी बरोबर टायमाला यायचं. आणि असं झालं होतं की लेडीजला खरंच उशीरच होतो, किती जरी केलं तरी, म्हणजे साडेतीन ते चार वाजेपर्यंत येतील असं हिशोबाने आम्ही ठेवलं होतं. पण येता येता सगळ्यांना साडेचार वाजल्याच म्हणा आणि मला सुद्धा थोडासा उशीरच झाला होता. शिवाय मग सगळ्या जेवढ्या लेडीज येणार होत्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला तेवढ्या, स्वप्नील दोन मिनटं शांत बस ना, तर जेवढ्या येणार होत्या तेवढ्या आल्या आणि एका ताईला अर्जंट काहीतरी काम आलं तर त्या बाहेर गेल्या. परत आम्ही त्यांच्यासाठी पाच दहा मिनटं थांबलो आणि नंतर मग चालू केला कार्यक्रम. सगळं झाल्यानंतर मग थोडंसं मस्तपैकी मग नावं वगैरे घेतले, थोडीशी मज्जा मस्ती केली आणि नंतर मग थोडासा अंधार झाल्यानंतर मग म्हणलं चला आता त्या पण आल्या, मग त्यांच्यासोबत पाच दहा मिनटं आम्ही घालवले, व्हिडिओ वगैरे बनवले, मस्तपैकी डान्ससुद्धा केला आम्ही जसा येतो तसा. आणि सगळं झाल्यानंतर नाश्ता वगैरे आणला होता आम्ही, काही खायला मुलांना म्हणा सगळ्यांना काय काय खायला आणलं होतं आम्ही. तर म्हणलं नंतर आपण सगळं झाल्यानंतर आपण खायला बसूया. आणि ऐन टायमाला असं झालं की लाईट गेली, तर आम्ही सगळ्यांसाठी जे खायला आणलं होतं ते खाणारच होतो आम्ही, तोपर्यंत लाईट गेली आणि अंधार झाला सगळा. आणि म्हणलं पाच दहा मिनिटांनी लाईट येईल तोपर्यंत आम्ही थांबलो, म्हणलं गप्पा करूया आपण तोपर्यंत गाणी वगैरे म्हणूया, लाईट येईल. पण तोपर्यंत काय लाईट आली नाही. आता तर सगळ्यांनी मग मोबाईलच्या उजेडामध्ये सगळ्यांनी खाऊन घेतलं, जिलाबी वडापाव वगैरे जे आणलं होतं ते सगळ्यांनी खाऊन घेतलं. आणि खाऊन झाल्यानंतर पाच दहा मिनिटांनी मग यायच्या टायमाला लाईट आली. आता म्हणलं चला बसायला कोणाला वेळ नव्हता, सगळे म्हणले आम्हाला स्वयंपाक बनवायचा, आम्ही जातो घरी म्हणून. तर म्हणलं ठीक आहे चला, मग सगळ्याला बाय बाय केलं आणि आता मी पण घरी आले. तर तुम्हाला सुद्धा आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल, छोटासा होता, नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसा ब्लॉग बघायचा ते सुद्धा मला कमेंट सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेन. Bye bye, good night.